नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण बाळासाहेब ठाकरे नगर हा भाग शाहूनगरचा आणि या नगरामध्ये बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये असणारे एक बाळासाहेब ठाकरे साहेबांचाच आशीर्वाद घेऊन झालेला तयार कार्यकर्ता 1999 पासूनचा. या कार्यकर्त्याने आपल्या आयुष्यामध्ये एवढी झळ सोसलेली आहे, एवढा त्रास सहन झालेला आहे. या कार्यकर्त्यावर वार सुद्धा झाले विरोधकांचे. या कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा फक्त माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, मी या आशीर्वादाखाली जगतो. खरं तर माझ्यावर वार झाले त्याच वेळेस मी मयत झालेला कार्यकर्ता आहे. म्हणजे आता जी जगतो ती मयत झालोय आणि तरी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं जगतो, आई तुळजाभवानींच्या आशीर्वादाने जगतो. म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांच्या कुशीत तयार झालेला कार्यकर्ता. राजकारण अवघं 5 ते 10%, पण 90% लोक म्हणतात 80% समाजकार्य असावं, पण 90% समाजकार्य करणारा हा कार्यकर्ता. या कार्यकर्त्याच्या वार्डात कधी येऊन फिरून बघा, आपण रोडवर आपण आरशात तोंड पाहतात असे रोड आहेत. आणि मी धाराशिव शहरामधले रोड मागील 3 महिन्यापासून दाखवतोय. रोड उखडून गेलेत, घाणीचं साम्राज्य आहे, रस्त्यावर गाळ काढून टाकला, घाण काढून टाकली, घेऊन जायला तयार नाहीत. आणि शहरामध्ये तर 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आलेत अशा पद्धतीचे शहरात वेगवेगळ्या ठिकाणी डिजिटल लावले होते राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी. ते पैसे गेले कुठे? रस्तेच अस्तित्वात नाहीत. जे रस्ते दुरुस्त करायचे तेच रस्ते चांगले नाहीत. मेन मेन ठिकाणचे शिवाजी पुतळा ते जिजाऊ चौकापर्यंत रस्ता चांगला नाही. गल्ली बोळात जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानापासून ते अंबाला हॉटेलपर्यंत, छत्रपती शाहू महाराजांपर्यंत, छत्रपती शाळा आहे त्या शाळेच्या जवळपास रस्ता चांगला नाही. येवन शहरामध्ये रस्ते चांगले नाही. पण मला बाळासाहेब ठाकरे नगर, शाहू नगरचा पूर्ण पट्टा या भागामध्ये मी फिरलो, बऱ्यापैकी रस्ते चांगले आहेत, थोडेफार राहिले असतील त्याचा सुद्धा पिछा करणारा हा कार्यकर्ता आपल्या समोर आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा सच्चा कार्यकर्ता बापू साळुंके या कार्यकर्त्यांना संरक्षण घेऊन काम करावं लागलं. पोलीस प्रशासन यांच्या पाठीशी सतत सुरक्षा म्हणून पाठीशी होतं. आपण त्यांना विचारूया की काय संकल्पना आहे आयुष्यामध्ये, अजून काय करावं वाटतंय? शहरासाठी एवढं झटता, जिल्ह्यासाठी एवढं झटता, पक्षासाठी एवढं झटता, पक्षाला सोडून बरेचसे कार्यकर्ते गेले, पण तुम्ही अजून तिथंच आहात. काय संकल्पना आहे तुमची? आपल्या सोबत आहेत बापूजी साळुंके, आपण त्यांना विचारूया. सर, काय संकल्पना आहे तुमची?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आपलं चॅनलचं नावच खडतर प्रवास आहे. आपण स्वतःहून या ठिकाणी माझ्या कामाची आणि माझ्या केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी आणल्याबद्दल खडतर प्रवास या चॅनलचे आणि आपले मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आमच्या जीवनाचा प्रवास हा खडतर प्रवासातून सुरुवात झालेला आहे. आमचे वडील, आमचे आई किंवा आमच्या घरात कोणीही राजकीय वारसा नसलेलं हे आमचं कुटुंब आहे. ज्यावेळेस शिक्षण घेत होतो, शिक्षण घेत असताना त्यातून बाहेर पडलो, परिस्थिती हालाकीची होती, कुठेही नोकरी करायची म्हणजे वेळ नव्हती. अशा वेळेमध्ये सुद्धा आम्हाला त्यावेळेस परिस्थितीने मार्ग दाखवला आणि समाजकार्य करण्यासाठी त्यात झोकून घेतलं. छोटी छोटी कामं करत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर काढायचा मार्ग हा अभ्यासातून निघतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेचा अभ्यास केला, कलमांचा अभ्यास केला, कायद्यांचा अभ्यास केला. कायद्याची व्याख्या त्यावेळेस असणाऱ्या लोकांनी आम्हाला अशी सांगितली की जो मोठा आहे तो कायदा भरडून खातो आणि जो गरीब आहे त्याला कायदा भरडून खातो. मग हे आपण कुठेतरी मोडूत काढायचं या हेतून प्रेरित विचारानं प्रेरित होऊन बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस 1999ला या ठिकाणी आले होते.
ज्यावेळेस 1999चा काळ होता त्यावेळेस नवीनच तुमची सुरुवात होती.
हो.
सर, तुम्ही पानपट्टी चालत होता, 100-200 रुपयाची गाठ पडत नव्हती.
हो.
त्यावेळेस पहिला शाखेचा सदस्य झाल्यावर पहिलीच मी प्रसिद्धी केली होती तुमची.
100% साहेब, त्याचे तुम्ही साक्षीदार आहेत. बाळासाहेब साहेब त्यावेळेस संपर्क प्रमुख होते.
हो, आणि मग पुढे तुम्ही ज्या वेळेस तुमची प्रसिद्धी झाली त्यावेळेस काही काळानच, काही कालावधीतच तुम्ही तुमचं छान काम चालू झालं.
हो.
आणि मग तुम्ही तुमच्यावर वार झाला.
हो.
आणि बहुतेक साळुंके साहेब आता वाचत नाहीत असा एक प्रकार शहरामध्ये पूर्ण मेसेज गेला होता.
गेला होता हो.
काय परिस्थिती झाली होती त्यावेळेस?
त्यावेळेस
कशाबद्दल झाला तो वार? काय
तो वाद म्हणजे असा जातीवादातून झाला होता.
बरोबर. हा.
आमचा उद्देश त्या पाठीमागं शासनाची जागा वाचवण्याचा होता.
होय.
त्या जागेवर होत असलेली शाळा आणि त्या शाळेत शिकणारी मुलं ही सर्व जाती धर्माची होती.
बर,
म्हणजे त्या शाळेत काय एकट्या बापू साळुंकेची पूर्ण शिकणार नव्हती.
बरोबर.
मग ती बिल्डिंगसाठी 10 लाख रुपये कल्पनाताई दिले होते.
होय.
त्यावेळेस कल्पनाताई खासदार होत्या. आणि त्या जागेवरती उद्या भूमिपूजन म्हणतात, आज रात्रीमध्ये त्या ठिकाणी अनैतिक म्हणजे अशा घटना काय घडत गेल्या, त्यातून पुन्हा परिस्थितीनुसार आम्ही बदलत गेलो आणि परिस्थितीनुसार त्या ठिकाणी झालेले वाद आणि त्या वादातून झालेला हा प्रसंग होता.
प्रकार मग तिथून तुमचं बचाव झाला.
त्यातून आई येडेश्वरीच्या आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने माझा निभाव लागला. मग त्यावेळेस मी ज्यावेळेस दवाखान्यातून बाहेर आलो त्यावेळेस तर सगळ्या शहरामध्ये पूर्ण सगळीकडे असं म्हणजे झालं होतं की बापू साळुंके एक्सपायर.
बर.
घरची परिस्थिती, आईच्या डोळ्यातून पाणी जात नव्हतं, वडिलांच्या तर अतिशय शांत स्वभावाचे वडील प्रतिक्रिया कसली देत नव्हते. अशा कालावधीतून ज्यावेळेस मी दवाखान्यातून बाहेर आलो प्रसंगातून, त्यावेळेस माझा नवीन जन्म झाला आहे. आता तो जन्म माझा समाजासाठी आहे.
वा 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 वा.
आणि मग जे कोणी गरीब येईल, मोठे सुद्धा येतात, ते त्यांचं काम 1 रुपया न घेता करून द्यायचं हे ठरवलं, कारण मी गरिबी बघितली.
बरोबर बरोबर बरोबर.
ते काम करत असताना प्रशासन राजकारण कसं पिळून खाते लोकांना हे बघितलंय.
साहेब, त्या आता मी काय म्हणतो माहिती आहे का, जो दुःखामध्ये साथ करतो तोच ईश्वर अवतारी असतो.
हो,
त्यावेळेस तुम्हाला आपल्या शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याने जास्त सहकार्य केलं का दुसऱ्या कार्यकर्त्याने सहकार्य केलं, पण त्या दुःखामध्ये त्या संकटामध्ये कुणी सावरलं तुम्हाला?
त्या दुःखामध्ये संकटामध्ये ज्यांच्याकडून अपेक्षा होती ते आले नाही.
होय. अरे बापरे.
पण त्यावेळेस आमचे शहर प्रमुख पप्पू मुंडे होते, भीमांना होते आणि आमचे पत्रकार एक धनंजय रणदिवे यांनी स्वतः मला सोलापूरला दवाखान्यात ॲडमिट केलं, स्वतः सोबत येऊन.
वा वा वा. अरे वा. हा. बर.
त्यांचे उपकार विसरणार नाही, कारण त्यावेळेस माझे घरी असं न्यायला कोण नव्हतं साहेब, आणि परिस्थिती फार बिकट होती, जवळ यायला कोण भेट नव्हतं, जवळ येत नव्हतं साहेब.
बरोबर. दहशत झाली होती, दहशत झाली.
बिलकुल बिलकुल साहेब, वातावरण फार कठीण होतं.
बर.
आणि त्याच्यातून मग परत देव पाठीशी आणि मग परत
म्हणजे आई तुळजाभवानीचा आशीर्वाद लाभला आणि ते पण धनंजय रणदिवेच्या, पप्पू मुंडेच्या आणि भीमान्नाच्या माध्यमातून, म्हणजे ब्रह्म विष्णू महेश तुमच्या पाठीशी आहेत त्या माध्यमातून, असा प्रकार आहे.
100% माता येडेश्वरीचा आशीर्वाद आहे. हो हो, भीमांना माध्यमातून येते गजन त्यावेळेस. हो हो हो, 100% होय होय.
पुढे तुम्ही कार्याला कशी सुरुवात केली, कशा पद्धतीनं पुढे गेला ते?
मग तिथून बाहेर आल्यानंतर थोडे दिवस प्रकृती व्यवस्थित झाली. प्रकृती व्यवस्थित झाल्यापासून जे मागं बघितलेलं नाही साहेब, आज तगात मागं बघितलेलं नाही.
बर.
मग
आता तुमच्या वार्डामध्ये तुम्ही आता थेट आपल्या वार्डाकडे येऊया.
होय,
एवढे चकचकीचे रस्ते आहेत तुमच्या वार्डामधले की तुम्ही अजून बी 2 कोटी 18 लाख रुपये तुमच्या वार्डासाठी मंजूर करून घेतलेत असं म्हणाला,
2 कोटी 18 लाख रुपये खर्च झाले साहेब आता.
झालेत का?
त्यामध्ये आमदार साहेब, खासदार साहेब, कैलासजी पाटील साहेब, ओमराजे निंबाळकर साहेब यांनी आमच्या मागणीला सातत्याने पाठपुरावा करून या ठिकाणी ते पैसे दिले.
बर
आत्ता 1 कोटी 58 लाख रुपयाची निविदा झाल्या साहेब सगळ्या रस्त्याच्या, आमच्या इकडल्या भागातल्या अजून राहिलेल्या रस्त्यांच्या.
बर बर बर.
आणि मग जो भाग होता म्हणजे गालिबनगर, मिल्ली कॉलनी, सुलतानपुरा हा भाग वक्फ बोर्डाचा आहे. मग त्या ठिकाणी विकास कामं करायचं असताना प्रशासन आणि राजकारण दोन्ही आडवं यायचं.
बर
40 वर्षात त्या भागातला एकही खडा उचललेला नव्हता, पण त्या लोकांची मतं मात्र आपल्यालाच मिळतात.
बर.
ह्या आविर्भावातून त्या ठिकाणी काम केलं जात नव्हतं आणि झुलवत ठेवलं होतं. मग
तुमचा एक महत्वाचा मुद्दा की एखाद्या मुद्द्यात तुम्ही जर हात घातला, तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे एका पोलवर जाऊन बसला होता, काय मागणी होती?
हो, त्यावेळेस आमची मागणी अशी होती की अधिकाऱ्याने अधिकाऱ्यासारखंच राहावं. त्यांना शासनाने नियुक्त केलंय, त्यांनी शासनाचंच काम करावं, त्यांनी राजकीय पुढाऱ्याचं राजकारण करू नये.
म्हणजे मी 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 म्हणणाऱ्या घमेंडी अधिकाऱ्याला आरे आणण्याचं काम आणि नेमाने काम करण्याचं काम, शिकवण्याचं काम तुम्ही केलंय.
हो हो हो, 100% आहे.
मग उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आता हे वसुधा फड मॅडम आहेत, 1 कोटी म्हणजे 140 कोटी रुपये उस्मानाबाद शहरासाठी आलेले आहेत. पण शहराचे रस्ते एवढे उखडलेले आहेत, नालीचं घाणाचं साम्राज्य आहे, रस्त्याचं साम्राज्य आहे, रस्त्यावर गाळ टाकून काढून टाकलेला आहे, ते उचलत नाही कोण, म्हणजे स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च होतात पण स्वच्छता दिसत नाही. कचऱ्याचा डेपो तसाच आहे, त्याचं घाणीचं साम्राज्य गणेश नगरमध्ये, तिथेच भारत विद्यालय शाळा आहे, त्या शाळेच्या विद्यार्थ्याला रोगी व्हायची पाळी येली. याच्यासाठी जर तुम्ही हात घातला शहरामध्ये तर निश्चित यश मिळेल. यासाठी काय म्हणतात?
माझं मत एवढंच आहे, सरकार बदललंय. त्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती, त्यावेळेस इथं जो ओके पॅटर्न चालू होता, दणदण सगळीकडे कामे चालू लागली. तुम्ही आता कचरा डेपोचा विषय काढला, त्या शेजारचा सुद्धा 4 कोटीचा रोडचं काम झालाय. याच्यापूर्वी तिथं जायला रोड होता का तुम्ही पहा.
होय होय, ती बातमी मी दाखवली होती, पुन्हा रोड झाला होता.
हो, त्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता गेली, महायुतीची सत्ता आली.
होय
आणि ज्यांनी 40 वर्ष आपला हा शहर उस्मानाबाद जिल्हा भकास ठेवलाय, मागास केंद्राच्या मागास प्रवर्गाच्या यादीत 3 नंबरला आणून ठेवलाय, त्यांच्या हातात पुन्हा सत्ता गेली.
होय,
तुम्हाला 1 लाख रुपयाचं नालीचं बिल काढायचं असेल तर आज रोजी तिथं त्यांची परवानगी घेतल्याशिवाय निघत नाही. अधिकाऱ्याला आतून बोचलं जातं, त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याची धमकी दिली जाते, कार्यकर्त्याच्या मार्फत दबाव टाकला जातो.
बर बर,
सुंदर एक उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला सांगतो, आपल्या शहरामधील मागील 40 वर्षात एकही चौकाचं सुशोभीकरण झालेलं नव्हतं.
खरंय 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 खरंय.
प्रशासकीय मान्यता झाली, टेक्निकल सँक्शन झालं, फक्त वर्क ऑर्डर होण्याच्या अगोदर राहुल गवळी नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी पूर्ण शहरातली पुतळ्यांची आणि चौकाचे सुशोभीकरणाचे कामं केली.
केले.
आमदार साहेबांनी, कैलास पाटील साहेबांनी त्यात पुढाकार घेतला. परंतु येणाऱ्या पुतळ्यांची किंवा महापुरुषाची जी जयंती होती त्या जयंतीपूर्वी ही कामं व्हावी हा उद्देश त्याच्या मागातला चांगला होता.
होय,
पण त्याची तक्रार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केली आणि त्या पोराचं बिल आज साहेब 1 कोटी रुपये अडकून पडले साहेब.
बर,
हा तर वर्क ऑर्डर होण्यापूर्वी कामं केली म्हणून. अहो काम केली ना, जे तुम्ही 40 वर्षात केली नाही ते यांनी केली ना.
होय ना, होय ना, होय. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील कार्यकर्त्याला लावून देऊन चांगले महापुरुषाचे पुतळ्याचे काम होत असताना खोडा घालते, अशी परिस्थिती आहे.
हो, 100% घालताय साहेब. झाले
मग अण्णाभाऊ साठे चौकाला 1 कोटी रुपये दिले आणि ते स्मारक उभा करण्याचं काम चालू आहे, ते तर खरं आहे का खोटं आहे काय नेमकं?
हे 100%च खरं आहे साहेब, कारण त्यात कैलास पाटलांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केले साहेब.
जे कैलास पाटलांचं खरं आहे, राणा पाटलाचं
100% खरं आहे. नाही मग का केलं नाही त्यांनी याच्या अगोदर?
बर
लोकांचं लेकरू आपलं आहे सांगायची पद्धत आहे त्यांची पहिल्यापासून.
मग बर,
शेजारचं तर लेकरू माझंच आहे, ह्यांचं तर काहीच नसतंय. ते केलेल्या कामाचं सुद्धा श्रेय घ्यायची पद्धत तिथं आहे.
म्हणजे आमदार कैलास पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकरांच्या कामाचं श्रेय राणा जगजितसिंह पाटील लाटत आहेत असं म्हणायचं का तुम्हाला?
100% हो, पुराव्यासहित देतो मी ते.
काय कसं काय पुरावे आहे तुमच्याकडे?
हो, वेळोवेळी कैलास पाटील साहेबांनी विधानसभेमध्ये त्या पुतळा उभा करण्यासंदर्भात केलेली मागणी, वेळोवेळी त्यांनी दिलेले पत्र, वेळोवेळी केलेला पाठपुरावा, या सगळ्या बाबी तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा ज्ञात आहेत आणि त्याचे पुरावे सुद्धा मी देतो.
बरं, तुम्हाला एक मला महत्वाचा प्रश्न असा आठवतो की तुम्ही आता सेनेमध्ये काहीच नाही, काहीच नाही, सदस्य आहेत खाली आणि आता एका पदावर आहेत, पण तरी सुद्धा नगरसेवकापेक्षा झाल काम तुमच्या वार्डामध्ये तुम्ही करून घेतात, कसं साध्य केलं तुम्ही?
हो, कारण जर तुम्हाला काम करायचंच असेल तर तुमची इच्छाशक्ती प्रामाणिक असावी लागते.
बरोबर बरोबर
त्या इच्छाशक्तीच्या मागे स्वार्थ असू नये.
बरोबर
जर तुम्हाला या भागात काम करायचं असेल तर तुम्ही गुत्तेदारी नाही केली पाहिजे, आणि तुम्हाला गुत्तेदारी करायची असेल तर मग तुम्ही झाल वागू शकत
बर, म्हणजे गुत्तेदारी केली की स्वार्थाला,
नाही. 100% साहेब, आर्थिक गणित मांडलं की तुमचा स्वार्थ आला, तुम्हाला शांत बसावं लागतं, हे निश्चित आहे.
बरोबर. मग आता तुम्ही उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे साहेबांचं निश्चित जो आशीर्वाद दिल मिळाला तुम्हाला 1999ला, की लहान पोराच्या पाठीवर आशीर्वाद दिला, म्हणजे तुमची चुणूक त्यांना जाणवली होती की ही पोरगा सक्सेस होऊ शकते.
100% काय हो. त्यावेळेस दिलीपजी देशमुख साहेब यांनी,
काय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद तुम्हाला लागलेला, तुम्ही कसा साध्य करण्यात कसा साध्य केलाय?
हो त्यावेळेस सुद्धा दिलीप देशमुख आपले त्यांच्या सोबत होतो मी, त्यांच्या घरी साहेब आले होते. त्यावेळेस मला म्हणले, अरे एवढा लहान दिसतोस तुला.
मोठे साहेब आलते, बाळासाहेब साहेब.
हो मोठे साहेब, बाळासाहेब. आणि त्यांची राहण्याची व्यवस्था दिलीप देशमुख साहेबांच्या घरी होती.
हा
त्यावेळेस त्यांनी, ज्यावेळेस मी तिथे समोर गेलो, पाठीवर हात टाकला आणि मला म्हणले, अरे एवढा लहान दिसतोस, मतदानाचा अधिकार आहे का नाही तुला?
हम्म
हे त्यांचे वाक्य आहे. त्यावेळेस दिलीप देशमुख साहेब म्हणले की लहान मूर्ती महान कीर्ती साहेब, मतदानाचा अधिकार नाही पण 100 मतदान करून घेते आपल्या पक्षाला.
होय, मग आता तुम्हाला नगरसेवक व्हावं वाटतंय का, का डायरेक्ट आमदार व्हावं वाटतंय का, एक सच्चा कार्यकर्ता म्हणून उद्धव साहेबांचा, बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करावं वाटतंय? आता तुम्ही शहर संघटक आहे, तुमची पुढची झेप काय नेमकं?
हो. नाही, आता ह्या भागातील मी म्हणतो 75% कामं मी पूर्ण केली.
आता तुमचं क्षेत्र एका भाग नाही राहिला, आता तुम्ही शहर संघटक आहेत म्हणजे पूर्ण शहर तुम्ही त्यांनी कंट्रोल करू शकता आणि शहरामध्ये विकास करू शकता.
नाही,
काय विषय आहे?
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही राहता त्या भागाला तुम्ही पूर्वी न्याय द्यायला आला पाहिजे.
Correct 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 correct.
तुम्ही जर एका कुटुंबात राहत असाल, तुमच्या कुटुंबाची व्यवस्था तुम्ही आधी केली पाहिजे, तुमच्या गल्लीची व्यवस्था तुम्हाला करता आली पाहिजे, पुन्हा तुमच्या वार्डाची व्यवस्था तुम्हाला व्यवस्था करता आली पाहिजे आणि वार्डाची केल्यानंतर पुन्हा शहराची करता आली पाहिजे.
बर बर, खरंय खरंय खरंय.
मी आज तागायत निवडणूक लढवली नाही साहेब, माझी इच्छाही नव्हती.
बर, हा,
आणि जरी बी असेल तरी आमच्या पाठीमागल्या राजकीय कुरघोडी म्हणून मला द्यायची नाही, अशी सगळ्यांची राजकीय समीकरणं होती.
डेंजर आहे, <laughs> डेंजर आहे.
हा, हे माणूस पुढे गेला तर आपल्या कानामागं तिकीट होतं आणि ते असतंय राजकारणात तसं.
खरं आहे खरं आहे.
आताही तशीच परिस्थिती आहे, बदललेली नाही, पण
म्हणजे तुमची गळचीपी होण्याच्या चालेल सगळीकडेच असते,
असतेच ते सगळीकडेच असतं साहेब. कारण कुठल्याही राजकीय पक्षामध्ये त्यांच्या त्या त्या पक्षाच्या नेत्याला वाटतं की आपला जो कार्यकर्ता असतो तो आपला सतरंजी उचलणाराच असायला पाहिजे, आपल्या ताटाखालचाच असायला पाहिजे,
बरोबर असते प्रत्येक पक्षामध्ये.
हा तो हुशार असला नाही पाहिजे, त्याने आपल्या म्हणजे केलेल्या आदेशाचा, आम्ही आदेशाचं अवमूल्यन करत नाही.
पण मला अजून एक तुम्हाला अपवाद वाटते की बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये पानपट्टीवर मटेरियल खाणारा कार्यकर्ता जे की 10-5 रुपयाला मोताद असणार, मला वाटते दयानंदजी गायकवाड क्रमचे आमदार केले साहेब.
हो.
मातंग समाजाचे 12 आमदार होते 1985ला म्हणजे 95ला मुख्यमंत्र्याच्या त्या मनोहर जोशीच्या काळामध्ये. म्हणजे सर्वसामान्य माणसाला सेनेमध्ये न्याय मिळते. मला वाटते तुम्हाला सुद्धा न्याय मिळणार होईल, गलचिपी पण 100% मिळेल.
मिळेल काय नियतीच्या नियती येणाऱ्या नियतीमध्ये साथ असत आहे.
काय काय म्हणाल याच्या बाबतीत? पण एवढं मात्र खरं आहे की तुमचा डेंजर जे स्वभाव आहे ते 100% लोकांना, म्हणजे माझ्या पुढे गेलेला कार्यकर्ता पुन्हा माझी पिळवणूक केल्याशिवाय राहणार नाही, ही मला उरचोड होईल असं वाटतंय का?
आता ते त्यांनाच विचारलेलं बरं राहील, पण मी आतापर्यंत पक्षप्रेम केलेला माणूस आहे, व्यक्तिप्रेम केलं नाही, हे माझे चुकलेलं आहे.
बर
राजकीय पक्षामध्ये व्यक्तिप्रेम सुद्धा करावं लागतं, पण ते मी व्यक्तिप्रेम बाळासाहेबांवर केलं, उद्धव साहेबांवर केलं,
बर, पक्षावर केलं.
पक्षावर केलं. आणि मग जी लोक पक्ष सोडून गेले स्वार्थासाठी, आपल्याला नाही वाटलं साहेब तसं जावं का, तर माझं पक्षप्रेम होतं, व्यक्तिप्रेम नव्हतं.
बरं, हल्ली उद्धव साहेबांचं काय बोलणं झालं का? आदित्य साहेबांचं झालं का?
हो, मी असं जातो साहेब, भेटून येतो, पण मी त्याचे फोटो फिटो कुठं टाकत नाही.
बर
आमच्या शिवसेनेमध्ये स्थानिक स्वराज्य, स्थानिक लोकाधिकार समिती एक असते साहेब, हा डेंजर समिती साहेब ते. ते कळून देत नाही साहेब, कधी येतात तुमच्याकडे, कधी जातात, कुणाचं चर्चा करतात, कुणाला भेटतात आणि ती रिपोर्ट पक्षातले माणसं, निरीक्षक, मग ते निरीक्षक बी म्हणायचं नाही साहेब.
पक्षातले माणसं म्हणजे निरीक्षक,
स्थानिक लोकाधिकार समिती हा शिवसेनेचा एक पार्ट आहे.
स्थानिक लोक अधिकार.
लोकाधिकार समिती, हां, लोकाधिकार समिती. मग त्याच्या समितीमध्ये साहेब ते लोक कोण असतात माहीत नसतंय. पक्षाने फक्त ते उद्धव साहेब त्या लोकांना तेवढं माहिती.
पण मला असं वाटतं बघा, सगळ्या पक्षापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेवर लोकांचं प्रेम आहे आणि ते ओमराजे निंबाळकरांच्या या खासदारकीतून दिसून आलं.
होय,
आता कसं राहील कैलासजी पाटील साहेबांचं आमदारकीचं सीट कसं राहील, किती टक्क्याने येईल?
निवडून येणार साहेब, ते 100% येणार.
मी ओमराजे साहेबांना अगोदर मला विचारलं होतं एका मुलाखतीमध्ये की ओमराजे निंबाळकरचं सीट कसं राहील, तर त्यावेळेस म्हणलं होतं 3.5 लाखांनी निवडून येते, म्हणजे अगोदर सांगितलं होतं आणि ती व्हायरल झाली माझी क्लिप.
हो,
तसंच आपण आता कैलासजी पाटील साहेबाचं तो किती किती मतांनी निवडून येतील अंदाजे?
नाही नाही, ते 100% येणार साहेब. आम्ही मागच्या वेळेस साहेब ते 13,000 काहीतरी आसपास मताने आले, तर यावेळेस 100% 50,000चा आकडा पार करतील.
हा, बापरे बापरे,
हो, कारण कैलास पाटील हे असं रसायन आहे.
बर
आमच्या पक्षातील लोकांचं तर ओकेच आहे, पण बाहेरच्या विरोधी पक्षातली लोक सुद्धा त्यांना मानणारा वर्ग आहे, कारण त्यांचा स्वभावच तसा आहे.
बर. काल ते गाळातून निघणाऱ्या आळ्या लोकांच्या ताटात अशा पद्धतीची खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक बातमी लावली होती.
हो, मी पाहिली ते.
आणि कालच सकाळी मी आमदार साहेबांना फोन केला होता, कैलासजींना.
हो हो
एका मिनिटात म्हणले ते आताच्या आता मुरुम नेऊन टाकतो आणि ते रोड भरून घेतो. एवढे क्विक ॲक्शन करणारा आमदार मी तर मला पाहायला वाटते बाबा, कारण मी ह्याच्या अगोदर बऱ्याचशा आमदारांना फोन केला, फोन उचलायला तयार लोक नसतात, पण हे दुसऱ्या रिंगच्या पहिल्याच रिंगला फोन गेल्या गेल्या उचलतात.
हो, 100. नाही अजूनही ते
आणि पत्रकार महोदय की आत्ताच सांगतो, आदेश करतो असं म्हटले.
साहेब बाहेर
काय झाले मला माहीत नाही, पण शहराच्या विकासासाठी तुम्ही वैयक्तिक पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता, 90% समाजकारण आणि अवघे 10% राजकारण करतात तुम्ही शहरासाठी. आता तुमचा वार्ड तर झालाय बऱ्यापैकी, अजून मग वार्डाचं काम करत करत तुम्ही शहराकडे कसं लक्ष देणार?
शहराकडे लक्ष देण्यासाठी ज्या त्या वॉर्डामध्ये जे ते आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ज्यावेळेस आमचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, ज्यावेळेस त्यांनी असे आदेश देतील त्यावेळेस आपण नक्की करू. कारण शेवटी पक्षात आमचा आदेश फार महत्त्वाचा आहे.
बर बर, आता
आता त्यांनी माझ्या माझ्या वार्डापुरती जबाबदारी दिली, मी ती पूर्ण 100% करतोय.
खरे खरे,
आणि मग त्याचाच भाग म्हणून गालिबनगर, मिली कॉलनी, सुलतानपुरा, संभाजीनगर या भागातील रस्ते असतील, या रस्त्यासाठी जी वक्फ बोर्डाची अडचण होती ती मी हायकोर्टात जाऊन सोडवून आणली साहेब. 4 वर्षापूर्वी मी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावेळेस कोर्टानं मला विचारलं, हु आर you, तुम्ही कोण आहेत, तुम्ही नगरसेवक आहेत का? नाही. तुम्ही अधिकारी आहेत का? नाही. मग तुम्हाला का वाटतं की हे करावं लागतंय? साहेब मी त्या भागात राहणारा एक नागरिक आहे.
वा
ठीक आहे, नागरिक आहे तरी 1 लाख रुपये डिपॉझिट करा. ठीक आहे साहेब, करतो मी. 1 लाख रुपये डिपॉझिट केलं साहेब. आणि 24/8/2023ला त्या भागामध्ये विविध कामं आणि नाल्यावरचा अतिक्रमण काढण्याचा मी आदेश आणला.
वा वा वा.
आणि त्यावेळेसपासून आता तिथं अशी कामं चालू आहेत, त्या भागातले लोक खुश आहेत.
आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. तुम्हाला अजून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची हात मजबूत करणारी सेना मजबूत करण्यासाठी तुम्हाला काय करावं वाटतंय?
त्यासाठी साहेब एकजुटीनं एक शिवसैनिक साहेब फक्त काफी आहे.
हो.
समोर जसं महाभारतात 5 पांडव आणि 100 कौरव होते, त्यासारखा साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमची कृष्णाची भूमिका आणि आम्ही 5 पांडवाची भूमिका निभावून 100% आमचा पक्ष आम्ही पुढे नेणार. त्यांनी फक्त आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे, आम्ही त्या पद्धतीने ॲक्शन घेत राहू.
बरं, आता महाविकास आघाडीचं सरकार आहे, म्हणजे महाविकास आघाडी आहे आणि सरकार होतं आपलं, तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून ओमराजे निंबाळकर चांगल्या मताने निवडून आले.
होय.
आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो कोण उमेदवार असेल तो महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण काय करणार? कोणी असेल?
होय, मी माझ्या भागातून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या महाविकास आघाडीतून जे उमेदवार होते त्यांच्यासाठी जवळपास 500-500 मताची लीड दिली एका एका बूथवर. ते लोकांचं सहकार्य, लोकांचं प्रेम आहे आणि आमचं काम आहे. प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोचलो आणि केलेल्या कामाची पोच पावती. रोष तर होताच, लोकांचा रोष तर होताच, आणि आता तो अजून त्या ह्या महायुती सरकारच्या वेगवेगळ्या घटना होत आहेत त्याच्यावरती घाव पडतोय.
बर
साहेब ह्यांना फक्त इंटरेस्ट हिंदू मुस्लीममध्ये आहे, विकास कामावर चर्चा करायला तयार नाही.
बर, Yes, correct correct correct.
बघा आता काल शिवाजी महाराजांचा पुतळा पडला.
होय.
ज्या हिंदू संघटना म्हणून मिरवतात ते RSS असेल, बजरंग दल असेल किंवा इतर हिंदू संघटना कुठलेही असतील, त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर एक भ्र शब्द सुद्धा काढला नाही. उलट बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होतोय म्हणून काल मोर्चा काढलाय साहेब. अहो तुम्ही शिवाजी महाराजांची आज महाराष्ट्राची अस्मिता नव्हे संपूर्ण जगाची अस्मिता कोसळली आहे.
राणा मला काय नारायण राणे काल म्हणले आम्ही घरात घुसून जीवच मारून टाकू, म्हणजे मारून टाकू.
हम्म हम्म हम्म
आदित्य ठाकरे त्या ठिकाणी होते.
हम्म
आदित्य ठाकरे म्हणले मी या ठिकाणून हलणार नाही.
हम्म
ह्यांनी म्हणायचे आम्ही स्थायिकचे आहोत, हे उपरे आहेत, ह्यांना इथे याचा अधिकार काय?
हम्म हम्म.
महाराष्ट्र आपला आहे आणि मी स्थायिक आहे, हे उपरा आहे, असं म्हणणं किती पती योग्य वाटतंय?
मी फक्त एवढं एकच सांगेन, गल्ली में कुत्ता शेर होता है, पण काल कुत्ता सुद्धा कुत्ताच झाला हे बघितलं मी काल.
<laughs> चला, तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही आणि हिंदू आणि मुसलमान या दोन जातीमध्ये विभागणी करणं या भाजपाच्या लोकांना आवडतंय असं सांगितलंय, पण विकासाच्या कामाकडे लक्ष नाही.
नाही,
तर आता नगरपालिकेच्या माध्यमातून शहर धाराशिव शहर विकासासाठी तुम्ही काय भूमिका घ्याल?
ज्या ज्या वेळेस साहेब धाराशिव शहराच्या विकासाचा विषय असेल त्या त्या वेळेस आमदार कैलासजी पाटील साहेब, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या आधिपत्याखाली जी काही कुठलीही संकल्पना या ठिकाणी राबवली जाईल त्याच्यामध्ये आम्ही 100% खऱ्याला उतरून सन्मान काम करणार.
तर हे आहेत बापूजी साळुंके.
अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, सविस्तर मुलाखतीमध्ये जनहिताचे प्रश्न आणि जनकल्याणासाठी जे जे काय करता येईल ते ते मी कायम करत राहणार. आणि ज्या ज्या वेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून धाराशिव शहर विकासाचा प्रश्न येईल त्यावेळेस मी दोन पावलं पुढे राहणार. आदरणीय आमदार कैलासजी पाटील साहेब, ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे आदेश देतील ते तंतोतंत आदेश मी मान्य करणार. त्यांनी सांगितलं की माझ्या वार्डापुरता मला वार्ड सांभाळा असं सांगितलं होतं. मी वार्ड चांगल्या पद्धतीने सांभाळलाय. आता माझ्यावर जी जबाबदारी टाकतील ती जबाबदारी मी कायमस्वरूपी पार पाडणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात कायमचे मजबूत करणार. 100 माणसं उद्धवजीला सोडून गेले, ज्यांनी मोठे झाले, सेनेमध्ये मोठे झाले, तेच माणसं उद्धवजीला सोडून गेले. पण माझ्या पाठीशी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद होता आणि त्या आशीर्वादानंच मी आज जिवंत आहे. खरं तर मी 1999लाच मेलेलो आहे, पण मी जी वाचलो ते आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने. आणि अण्णा जाधव, मला वाटतं पप्पू यादव का पप्पू मुंडे आणि धनंजय रणवे साहेबांचे त्यांनी आभार मानण्यासाठी विसरलेले नाहीत आणि ते विसरणार नाहीत असेही त्यांनी सांगितलं.
मुंडे,
बघू, आप शहराच्या विकासासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेसाठी याच्या पुढचा सुद्धा जीवनाचा क्रम आणि कार्य कसे करतात बापूजी साळुंखे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.